नमस्कार. हे महत्त्वाचं नाही की रावण विद्वान होता, महत्त्वाचं हे आहे की एक विद्वानसुद्धा रावण होऊ शकतो. शब्दांनी मनावर जखम होते, पण मौनाने आयुष्य नक्की बदलतं. प्रत्येक वेळी बोलणं आवश्यक आहे असं नाही. बऱ्याचदा मौनही बरंच काही सांगून जातं. दिसणं आणि असणं यातील नेमका फरक समजला की फसणं थांबतं. पैशाचा माज फक्त माणसापुढे चालतो, कर्मापुढे भले भले नतमस्तक होतात. माणूस योग्य मार्गाने गेला आणि त्याच्यात तळमळ असली तर सर्व अडचणींवर तो मात करतो. ज्यांनी आपली धडपड पाहिली आहे त्यांनाच आपल्या यशाची खरी किंमत कळत असते. बाकीचे आपल्याला नशीबवान समजत असतात. ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसलीय तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्याएवढी कुणालाच ठाऊक नसते. कुछ तय किया और तुरंत हो गया, ऐसा कभी नहीं होता. थोड़ा धैर्य रखो, मुश्किलें आएंगी लेकिन हार नहीं होगी, क्योंकि संघर्ष रुलाता है लेकिन जिंदगी बनाता है. धन्यवाद.